विसरवाडी मोठी कारवाई अवैध दारूसाठा एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांना गुप्त बातमी मिळाली की दहिवेलकडून विसरवाडीच्या दिशेने एका सफेद रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या वाहतूक होत आहे त्यानुसार विसरवाडी पोलीस पथकाने विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीचे पुलावर नाकाबंदी लावून वाहने चेक करीत असताना एक सफेद रंगाची जे शून्य पाच सी आर त्र्याण्णव साठे ते आली यावेळी तिला थांबण्याचा इशारा केला असता त्यावरील चालकाने सदर वाहन जिबे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांचे अंगावर घेऊन आला त्यावेळी पोलिस रोडचे एका बाजूला आले त्यानंतर नमूद चालकाने सदर वाहन रोडचे कडेला उभ्या असलेल्या शासकीय वाहनास धडक देऊन पळवून नेण्याचा प्रयत्न केला परंतु त्याला यश न आल्याने त्याने यू टर्न घेऊन वाहन परत दहिवेलचे दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला तेवढी अवजड वाहनांमुळे त्याला पुढे जाता आले नाही यावेळी आय वीस कार चालकाने पोलिसांशी तब्बल एक तास पर्यंत झटापटी केल्या त्यानंतर गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले असता हेमंतकुमार कुमार धनसुखभाई राठोड राहणार वलसाड गुजरात जैनिल रमेश पटेल राहणार मोठी वाकड सांगितले त्यांच्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये फक्त दीव दमन राज्यात विक्री करता असलेली विदेशी दारूचे बॉक्स अवैधरित्या दिसून आले सदर कारवाई दरम्यान वाहनासह नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला सदर कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत पोलीस उपनिरीक्षक देवीदास वडगुले व एक कर्मचारी जखमी झाले त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे नऊ एक एकशे बत्तीस एकशे एकवीस एक सह महादारूबंदी अधिनियम पासष्ट ई त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर कारवाई श्रवण दत्त पोलीस अधीक्षक नंदुरबार श्री आशित कांबळे अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार संजय महाजन उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील पोलीस उपनिरीक्षक देविदास वडगुले एसआय रामचंद्र मोहने एएसआय मनोहर बोरसे चालक पोलीस हवालदार कौतिक कोकणी पोलिस नाईश शिवाजी वसावे पोलीस शिपाई मनिंदर नाईक यांच्या पथकाने केली आहे महाराष्ट्र शासनाने विदेशी दारूचे दर वाढविल्याने अवैधरित्या दारू विक्री करून लवकर श्रीमंत होण्याचे स्वप्न विसरवाडी पोलिसांनी हाणून पाडले मात्र रात्रीच्या अंधारात विसरवाडी पोलिसांनी अथक परिश्रम घेऊन वाहनासह दोघांना ताब्यात घेतले भीमज्योत न्यूज संचालक सुनील वाघ नवापूर